पुण्यातील नामवंत furgusan collage मध्ये सुट्टीच्या दिवशी स्वच्छतागृह सुरू राहावं या मागणीसाठी विद्यार्थिनींनी आंदोलन केलं. या आंदोलनाला विद्यार्थिनींनी पाठिंबा दिला. महाविद्यालयाच्या प्राचार्यांना याआधी विनंती करूनही अडचणींवर उपाय न निघू शकल्याने आज हे आंदोलन करण्यात आलं. कॉलेजमधील वाडिया ग्रंथालय हे दर रविवारी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत चालू असते. या काळात अनेक मुली महाविद्यालयात अभ्यासासाठी आलेल्या असतात. मात्र स्वच्छतागृह बंद असल्याने विद्यार्थिनींना त्रास सहन करावा लागतोय. राईट टू पी यासाठी शेवटी हे पाऊल उचलावं लागल्याची खंत विद्यार्थिनींना आहे. गेली 6 महिने ह्या विद्यार्थिनींनी प्राचार्यांकडे स्वच्छतागृह सुरू करावं यासाठी विनंती करत होत्या. मात्र त्यांची कोणतीही दखल न घेतल्याने तब्बल 500 विद्यार्थिनींनी सह्यांचं निवेदन देत आंदोलन केलं.
महाराष्ट्रात तसेच भारतात हे कॉलेज प्रसिद्ध आहे आणि मुळात म्हणजे नॅशनल हेरिटेजचा दर्जा ह्या वर्षी कॉलेजला मिळाला आहे. परंतु एवढं एवढं मोठं नाव असतानाही एकदम बेसिक गोष्ट कॉलेजला नाही, ती म्हणजे सुट्टीच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी, ह्या दोन्ही दिवशी, इतर सुट्टीच्या दिवशी किंवा रविवारच्या दिवशी इथलं LR जे आपल्या पाठीमागे दिसतंय ते बंद असतं आणि इतरत्रही वॉशरूमची व्यवस्था मुलींसाठी नाहीये. ह्या बेसिक गोष्टीसाठी आम्ही प्रिन्सिपल सरांशी जाऊन बोललो बऱ्याचदा आणि लेटर वगैरे दिलं. तर सरांचं म्हणणं होतं की मामांकडे जा, म्हणजे आमचे जे शिपाई मामा आहेत त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडनं चावी घ्यायची रविवारच्या दिवशी आणि मग वॉशरूमला जायचं. माझा असा प्रश्न होता की आपलं समाजव्यवस्था इतकी इतकी ढिली आहे का की एखाद्या मुलीला वॉशरूमला जावं वाटलं तर ती एखाद्या मामांकडे जाईल आणि म्हणेल, मामा चावी द्या बरं, मला वॉशरूमला जायचंय. तसं नाही होत. मुली तसं करत नाहीत आणि त्या सुविधेचा काहीच लाभ होत नाही. आणि हे असं करण्यामागे कारण दिलं जायचं ते म्हणजे सेफ्टीचं. आता सेफ्टीचं जर कारण असेल तर वॉशरूमही तसं चोरीला जाईल असं काहीच नाहीये, पहिला मुद्दा. आणि असेलही सेफ्टीचं कारण तर इथे जे मामा लोक असतात, ज्यांची दिवसभर ड्युटी असते, ते लक्ष ठेवू शकतात. मग हा बेसिक प्रश्न घेऊन आम्ही 8-10 लोक लढण्यापेक्षा आम्ही 500 मुलींपर्यंत पोहोचलो, त्यांच्या साईन घेतल्या. त्यातले 450 पत्रक आज आम्ही आमच्या व्हाईस प्रिन्सिपल सरांना दिलेत. त्यांनी सांगितलंय की रविवारपर्यंत, ह्या रविवारी वॉशरूम सुरू राहील. तसं जर झालं तर खूप छान होईल आणि तसं जर नाही झालं तर आमची लढाई ही चालूच राहील. आणि मी फक्त इथे फर्ग्युसनच नाही तर इतरही कॉलेजला असं सांगू इच्छिते की राईट टू पी हे एकदम बेसिक राईट आहे आणि त्या बेसिक राईटसाठी मुलींना लढावं लागतंय, हीच मोठी शोकांतिका आहे. ते सुद्धा इतक्या मोठ्या कॉलेजमध्ये, पुण्यासारख्या शहरात. तर इतरत्रही कॉलेजमध्ये असं जर असेल तर आधीच सुविधा करावी. मुलींना लढण्याची वेळ ह्या प्रश्नावर तरी येऊ देऊ नका. लढण्यासारखे बरेच मुद्दे आहेत ज्यावर आम्ही लढू इच्छितो.